का सर हे चार का, मला एक घ्या, एक द्या.
डॉक्टर म्हणणार एकच औषध दे.
असं सांगायचं काकांनी सांगितलं तसं सांगायचं.
ते बरोबर आहे. चार औषधचा फॉर्म्युला.
त्याला हे उदाहरण द्या, त्याला उदाहरण द्या.
तापाचं उदाहरण लक्षात ठेवायचं.
ठीक आहे. हे काम असं आहे, आपण औषधी जे घेतो, घरामध्ये उंदीर मेला, आलं का लक्षात? घरात उंदीर मेला, माझ्याकडे फ्रेशनर आहे, रूम फ्रेशनर. रात्रीच्या वेळेस वास येऊन राहिली 11:30-12 वाजता, तर मी काय करीन, तेवढ्या रात्री झोप नाही खराब करीन.
उंदीर सापडत नाही.
मी काय करेन, रूम फ्रेशनर घेईन, तेवढ्या जागेमध्ये मारून देईन आणि झोपून जाईल.
उंदीर सापडत नाही लवकर.
पुन्हा थोडंसं वाटलं रात्री अर्ध्या रात्री तर पुन्हा अजून रूम फ्रेशनर मारेन, पुन्हा झोपून जाईल. पण तो वास कायमचा जर मला काढायचा असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळीच उठा लागन, तो उंदीर कुठं मेला आहे त्याला शोधा लागन, त्याला बाहेर
शोधा लागन, सापडत नाही.
हा हा,
काढा लागन, तिथं फिनाईल टाका लागन, ते जागा जाळा लागन, त्याच्यानंतर वास खतम होईल. औषध जे काम करून राहिली ते उंदरासारखी काम करून राहिली आहे. तात्पुरता उंदराचा वास म्हणजे लपवण्यासाठी म्हणून जे आहे ते औषध घेऊन राहिलो. आणि जर परमनंट उंदीर बाहेर करायचा आहे, परमनंट बिमारी बाहेर करायची असेल तर त्याच्यासाठी ही BIOTORIUMचं प्रॉडक्ट आहे.
वा, क्या बात. बरोबर.
बरोबर आहे सर?
बढ़िया बढ़िया
अगदी बरोबर.
Yes sir.
बढ़िया समाधान दिया.
ये बढ़िया अच्छा एक्झाम्पल.
नाही, साहेब किंवा गिरी साहेब, भारतीय, आम्ही काही कंपनीचे माणसं नाही आहोत.
तर अशा पद्धतीचं आहे.
तुमच्यासारखे एक महिन्यापूर्वी इथे आलो,
युजर आहे, युजर.
Common man, common.
असं ऐकलं, सुरुवात केली म्हणून तुम्हाला सांगतो.
सगळे युजर आहे.
2 महिन्यांनी तुम्ही पण सांगायला लागाल असं.
सगळ्यांना फायदा झाला म्हणून ते
सगळ्यांचे अनुभव आहेत.
एक तुमसरला गेलो होतो मी, पेशंट त्यांच्याकडे गेलो, पेशंट नव्हतं.
करत आहे.